ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश. Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय सत्ताविसावा. राजा विक्रमाचा सुमेधावती बरोबर विवाह, भर्तृरीचा पिंगले बरोबर विवाह, दत्तात्रेयाची भेट. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या सत्ताविसाव्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही हरवलेली वस्तू पुन्हा सापडते आणि गमावलेले पद पुन्हा प्राप्त होते. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर आवडीने पाहता, पण सबस्क्राईब करायला विसरता. एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर अध्यायाला सुरुवात करूया. ओम नवनाथाय नमः. आदेश. नवनाथ कथासार अध्याय सत्ताविसावा. अवंती नगरात शुभविक्रम नावाचा राजा राज्य करीत असे. त्यास सुमेधावती नामक एक कन्या होती. ती रूपलावण्यवती होती. एके दिवशी तिचा विवाह करावा असे राजाच्या मनात आले व तो विचार प्रधानास सांगून तिला अनुरूप असा वर शोधून काढ म्हणून त्यास सांगितले. ते ऐकून त्या सुमंतिक प्रधानाने राजास विनंती केली की आपणास पुत्र नाही म्हणून मी आपल्या कन्येसाठी जो उत्तम वर शोधून काढील त्यालाच राजकन्येसह राज्यही अर्पण करावे. आता जावईच आपणास पुत्राचे ठिकाणी आहे. त्यास राज्यावर बसवून आपण राज्याच्या काळजीतून मुक्त व्हावे. सुमंतिक प्रधानाने काढलेली ही युक्ती राजासही पटली व त्याने त्याच्या म्हणण्यास रुकार दिला व सांगितले, प्रधानजी, हत्तीच्या सोंडेत माळ देऊन ईश्वरी इच्छेने तो ज्याच्या गळ्यात माळ घालील त्यालाच राज्यावर बसवून नंतर त्याला कन्या अर्पण करावी. ही राजाने काढलेली शुभ तोड प्रधानास रुचली. मग त्याने सुमुहूर्तावर भव्य मंडप उभारून दरबार भरविला. गुढ्यातोरणे उभारून सर्व लोकांनी आनंदोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. नंतर हत्तीस शृंगारून त्याच्या सोंडेत माळ दिली व त्याला सोडले. राजा, प्रधान, सरदार, मानकरी व नागरिक इत्यादी पुष्कळ लोक त्याचे मागून चालू लागले. हत्तीने प्रथम सभामंडपातील लोकांवर नजर फिरवली व तो तेथून नगरात चालू लागला. सर्व नगरातून फिरून तो किल्ल्याजवळ येऊन थांबला. त्यावेळी किल्ल्यावर विक्रमासह आठ जण पहारेकरी होते. त्यांना राजाने खाली बोलाविले. त्यावेळी विक्रमाच्या गळ्यात हत्तीने माळ घातली. त्याबरोबर मंगलवाद्ये वाजू लागली. सर्वांस मोठा आनंद झाला. मग विक्रमाला मोठ्या वैभवाने सभामंडपात आणले. तेव्हा त्याला ओळखून काही लोक आपापसात हा कुंभार असल्याबद्दल बोलू लागले.
तेव्हा राजाने ही गोष्ट प्रधानास एका बाजूला नेऊन त्याचे कानावर घातली व ही गोष्ट खरी असल्यास त्याला आपली मुलगी देणे अनुचित आहे असे त्याने सांगितले. हे ऐकून प्रधानही काळजीत पडला व दूरवर नजर फेकून त्याने विक्रमाच्या साथीदारांस बोलावून घेतले व त्याच्या जवळ विक्रमाच्या जातकुळीविषयी विचारू लागला. तेव्हा त्यांनी सांगितले, त्याविषयी आम्हास नक्की माहिती नाही, पण त्याच्या जातीच्या लोकांत चौकशी केली असता त्याच्या जातीबद्दल नक्की सुगावा लागेल. मग प्रधानाने कमट कुंभारास बोलावून आणले व त्यास विचारले. तेव्हा तो म्हणाला, मिथिलानगरीच्या सत्यवर्मा राजाची कन्या सत्यवती व गंधर्व सुरोचन हे दोघे त्याचे आईबाप आहे. हे ऐकताच प्रधानास परमानंद झाला. मग खुद्द प्रधानकडूनच हे वर्तमान त्याने राजास ऐकविले. तेव्हा राजालाही हर्ष झाला. शेवटी खुद्द सत्यवर्मा राजास घेऊन येण्याबद्दल प्रधानाने राजास सुचवून त्याची संमती घेतली. नंतर कमटास तो सत्यवर्मा राजास आणण्यासाठी मिथिलेत गेला. तेथे त्याने राजाची भेट घेतली. सत्यवर्म्यानी त्यांचा चांगला आदरसत्कार केला. मग कमटाने त्याला विक्रमासंबंधी सर्व हकीकत सांगितली व राजास विनंती केली की विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांना संशय आहे, तेव्हा आपण स्वतःच येऊन त्या संशयाची निवृत्ती करावी. सर्व हकीकत ऐकून राजास परमानंद झाला. त्याने स्वतः अवंतीस जाऊन सत्यवतीची भेट घेतली तेव्हा सर्व संशयाचा निरास झाला. मग विक्रमाचा राज्याभिषेक झाला. दानधर्म पुष्कळ करून याचकांना संतुष्ट केले. नंतर लग्नसमारंभ मोठ्या थाटात पार पडला. शेवटी सत्यवर्मा राजाने आपले राज्य विक्रमास अर्पण केले. याप्रमाणे विक्रम दोन्ही राज्यांचा अधिपती झाल्यावर भर्तृरी युवराज झाला व ते दोघे एकमताने राज्य करू लागले. असेच दिवस जात असता आपली मुलगी पिंगला भर्तृरीस द्यावी असा विचार त्याने विक्रमराजास सांगितला. त्याचे म्हणणे विक्रमाने मान्य केले व मुहूर्त काढण्यास सांगितला. तेव्हा ह्याची जात कोणती असावी ह्या विचाराने प्रधानाने कमटाजवळ, सत्यवतीजवळ व राजा विक्रमाजवळ चौकशी केली, परंतु तिघांनाही काहीच माहिती नव्हती. म्हणून त्याने खुद्द भर्तृरीस ह्याबद्दल विचारणा केली. तेव्हा भर्तृरीने त्याला आपुला जीवनवृत्तांत कथन केला. मग प्रधानाने त्याला सांगितले की सूर्याला तुम्ही लग्नासाठी आमंत्रण करा. पुत्राच्या विवाहासाठी तो नक्कीच येईल. ते ऐकून भर्तृरी म्हणाला की ही गोष्ट काही अवघड नाही. नंतर भर्तृरीने अंगणात उभे राहून सूर्याची प्रार्थना केली की जर मी आपला मुलगा असेन तर माझ्या विवाहासाठी उपस्थित राहून सर्वांची संशयनिवृत्ती करावी. ती प्रार्थना ऐकून सूर्य मृत्युलोकी अवंती नगरीस आला.
त्याने प्रधानाची भेट घेऊन त्यास सांगितले की, तू मनात काहीही किंतु नाणता माझ्या या पुत्रास आपली कन्या दे व लग्नाच्या मंगल सोहळ्यात त्याचा बाप जवळ असावा अशी तुझी इच्छा असेल तर त्याबद्दल तू काळजी करू नकोस. त्यावेळी प्रत्यक्ष देव त्याचा जयजयकार करून पुष्पवृष्टी करतील. विक्रम राजाचा बाप जो सुरोचन गंधर्व त्यालाही मी लग्नाकरिता पाठवून देईन, मात्र मी जर या ठिकाणी राहिलो तर माझा ताप लोकांना सहन करता येणार नाही. असे सांगितल्यावर प्रधानाचा संशय गेला व त्याने लग्नसमारंभाची जोरात तयारी सुरू केली. सीमंतपूजनाच्या वेळेस सुरोचन गंधर्व स्वर्गातून खाली आला. तो सत्यवतीस व विक्रमास भेटला. त्यावेळेस विक्रमाने त्याला वंदन केले. मग राजाने सुमंतिक प्रधानास बोलावून दोघांची भेट करवून दिली. त्यावेळी गंधर्वाने प्रधानास सांगितले, तुझे भाग्य थोर, म्हणूनच धीमीन नारायणाचा अवतार असा भर्तृरी तुला जामात म्हणून लाभला. हा प्रत्यक्ष मित्रावरुणीचा पुत्र आहे, अशी त्याची समग्र मूल कथा सांगितल्यावर प्रधान पुन्हा सुरोचनाचे पाया पडला व त्यास आग्रहाने मंडपात आणून बसविले. सीमंतपूजन झाल्यावर वधूवरांना आशीर्वाद देते समी देवांनी स्वर्गातून पुष्पवृष्टी केली व लग्नमंडपातील लोकांनी त्यांचा जयघोष केला. नंतर पाच दिवसांपर्यंत लग्नसमारंभ मोठ्या थाटामाटाने करून सर्वांस उंची वस्त्रे भूषणे देऊन मोठ्या गौरवाने त्याची रवानगी केली. गोरगरिबांना मोठ्या प्रमाणावर दानधर्म केला. यासमयी गंधर्व सुरोचन व सत्यवती व्याही विहीण म्हणून मिरवत होती. सुरोचन तेथे एक महिना राहिला. नंतर सर्वांचा निरोप घेऊन तो आपल्या स्थानी परत गेला. पुढे काही दिवसांनी भर्तृरीने इतरही काही स्त्रिया केल्या. त्याने एकूण बाराशे बायका केल्या होत्या, पण पिंगळा हीच पट्टराणी होती. त्याला रात्रंदिवस स्त्रीशिवाय इतर काही सुचत नसे. अशा रीतीने सर्व प्रकारच्या सुखाचा उपभोग घेत असता बरीच वर्षे लोटली. एके दिवशी भर्तरी अरण्यात शिकारीस गेला असता सूर्यनारायणाचे दृष्टीस पडला. त्याच्या मनात विचार आला की माझा एक पुत्र अगस्ती, त्याने साधना करून ईश्वर प्राप्ती करून घेतली, पण दुसरा भर्तृरी मात्र विषयविलासात निमग्न होऊन राहिला आहे व आपले कर्तव्य विसरला आहे. तेव्हा हा स्वहित साधून घेईल असा काहीतरी उपाय योजला पाहिजे. मग या कार्यासाठी मित्रावरुणीने पृथ्वीवर येऊन दत्तात्रयाची भेट घेतली व त्याला सर्व वृत्त निवेदन करून आपला हेतू कळविला. तेव्हा दत्तात्रेयाने त्याला सांगितले, तू काही चिंता न करता स्वस्थानी जा, मी त्याला नाथपंथी करून उदंड कीर्ती प्राप्त करून देईन.
व तो माझ्या आशीर्वादाने चिरंजीव होईल. ह्याच्याविषयी पूर्वीच जे भविष्य करून ठेवले आहे त्यानुसार घडून आल्याखेरीज राहणार नाही. परंतु तू मला आठवण केलीस हे चांगले केलेस. आता पुत्राविषयी काहीही विचार न करता तू आनंदाने स्वस्थानी जा, मी मला योग्य दिसेल तसे करीन. भर्तृरी अरण्यात शिकारीस गेला असता त्याच्याबरोबर सेना होती. चैत्र महिन्यातील प्रखर ऊन तळपत होते. तिसरा प्रहर उलटून गेला तरी त्यांना कोठे पाणी आढळेना. तहानेने सर्वजण व्याकुळ होऊन गेले. त्यांनी बराच शोध केला, पण पाणी सापडले नाही. सर्वजण व्याकुळ होऊन पडून राहिले. राजाही पाणी पाणी करीत होता. घशाला कोरड पडली. बोलण्याचेही अवसान उरले नाही. ते पाहून दत्तात्रयाने एक मायावी सरोवर निर्माण केले. त्याच्या आजूबाजूस पुष्पफुलांनी बहरलेले मोठे मोठे वृक्ष होते. पक्ष्यांचा किलबिलाट चालला होता व शीतल वारे वाहत होते. अशा सुंदर व रमणीय स्थानी दत्तात्रेय आश्रम बांधून राहिलेले दिसत होते. भर्तृरी स्वतः अरण्यात पाण्याचा शोध करीत फिरत होता. त्याच्या दृष्टीस हे सरोवर पडले. तेव्हा तो एकटाच पाणी पिण्यास सरोवराच्या काठी गेला व आता पाणी पिणार इतक्यात दत्तात्रेयाने ओरडून म्हटले, थांब थांब, पाण्यास स्पर्श करू नकोस. आणि तू कोण? तुझे नाव काय ते सांग. त्याला पाहून भर्तृरी चकित झाला, तसेच भीतीने गारठून गेला. तो तोंडातून ब्रही न काढता नुसताच कामका पाहत राहिला. तेव्हा दत्तात्रेयाने म्हटले, तू बोलत का नाहीस? तू कोण? तुझे आईबाप, गुरु कोण? वगैरे सांग व नंतर पाणी पी. ते भाषण ऐकून भर्तृरी श्री दत्तात्रेयाच्या पाया पडला व नंतर आपली सविस्तर माहिती सांगून आप अजून गुरु केला नसल्याचे सांगितले. तेव्हा दत्तात्रेयाने सांगितले की ज्या अर्थी तू अजून गुरु केला नाहीस त्या अर्थी तू अपवित्र आहेस, म्हणूनच तुला अजूनपर्यंत कोणी गुरु भेटलेला नाही. याकरिता तू पाण्यास शिवू नकोस. शिवशील तर ते सर्व पाणी आटून तळे कोरडे पडेल व मला राग येईल. त्यामुळे तू नाहक भस्म होऊन जाशील. अशा प्रकारे दत्तात्रेयाने त्याचा धिक्कार केल्यावर स्वामीच्या पाया पडून तो त्यांची प्रार्थना करू लागला, महाराज, माझा जीव त्रशात झाला आहे. आपणच अनुग्रह करून मला पाणी पाजावे. त्यावेळी दत्तात्रेयाने सांगितले, तू माझ्या अनुग्रहास पात्र नाही.
शंकर, ब्रह्मदेव माझ्या अनुग्रहास्तव खेपा घालतात, असे असता तू मला अनुग्रह करण्यास सांगतोस हे कसे शक्य आहे? हे ऐकून भर्तृरी म्हणाला, ते काही असो, आपण कृपाळू आहात, दया क्षमा आपले अंगी वस्त आहे. तेव्हा माझ्यावर कृपा करून मला उदक प्राशनास परवानगी द्यावी व माझे प्राण वाचवावे. तेव्हा दत्तात्रेयाने सांगितले, एवढी तू याचना करतोस तर मी तुला अनुग्रह देतो, पण बारा वर्षे तपश्चर्या करून अनुग्रहास योग्य होत्यावर राजा म्हणाला, माझा प्राण सांप्रत जाऊ पाहत आहे, मग बारा वर्षे कोणी पाहिली आहेत? दत्तात्रेयाने त्यास समजावले की तू मनाचा निग्रह करून संकल्प सोड, म्हणजे मी तुला उदक पाजतो, पण मग तू परत संसाराची आशा धरता कामा नये व विरक्त होऊन राहिले पाहिजे. हे सर्व तुला पत्करत असेल तर पहा. हे भाषण ऐकून राजा कुंठित होऊन विचार करीत बसला. त्याने शेवटी पोक्त विचार करून सांगितले की मी अजून प्रपंचातून मुक्त झालो नाही. गयावर्जन करून पितृऋणातून मुक्त होईन. पुत्राचे लग्न करून दिल्यावर त्याच्या ऋणातून मुक्त होईन. तसेच पत्नीस पुत्र झाल्यावर तिच्या ऋणातून मुक्त होईन. ही सर्व ऋण अद्यापपर्यंत जशीच्या तशीच कायम आहे. म्हणून आणखी बारा वर्षे संसार करण्याची मला मोकळीक द्यावी. मग दत्तात्रेयाने त्याचे म्हणणे कबूल केले व त्यास पिण्यास पाणी देऊन कानात मंत्र सांगितला आणि आपण दत्तात्रेय आहोत म्हणून त्याला ओळख दिली. मग ते माईक सरोवर अदृश्य करून आपणही गुप्त झाले. पाण्यावाचून सर्व तळमळत असल्याने आपली खटपट वाया गेली असे वाटून त्याने श्री दत्तात्रेयाची प्रार्थना केली. मग दत्तात्रयाने भोगावतीचे उदक आणून सर्वांना पाजले. कामधेनूपासून अन्न निर्माण करविले. शेवटी राजा सर्वांसह भोजन करून व पाणी पिऊन तृप्त झाल्यावर दर्शन घेऊन आपल्या नगरास गेला. इतक्यात दत्तात्रेय भोगावतीस व कामधेनूस जाण्याची अनुज्ञा देऊन आपणही निघून गेले. नवनाथ कथासार सत्ताविसावा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा श्रवणानेही हरवलेली वस्तू पुन्हा सापडते आणि गमावलेले पद पुन्हा प्राप्त होते. बोला अलख निरंजन. नवनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये ओम चैतन्य नवनाथाय नमः अवश्य लिहा. आदेश. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला ताबडतोब कळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.
ओम नमो आदेश. धन्यवाद.